राजकीय वर्तुळातून महत्त्वाची बातमी ती म्हणजे संसद भवनातील कार्यालयासाठी आता राष्ट्रवादी आणि राशप यांच्यात नवा वाद निर्माण झालेला आहे. राष्ट्रवादी पक्ष कार्यालय राशप गटाला दिल्याने वादंग निर्माण झालेला आहे. लोकसभा सचिवालयाने राशपला हे कार्यालय दिलंय, त्याच कार्यालयावर आता अजित पवार गटानेही दावा केलेला आहे. संसद भवन संकुलातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठीचे जे कार्यालय आहे ते राशपला दिल्याने दोन्ही गटांमध्ये आता नवा वादंग निर्माण झालाय. लोकसभा सचिवालयाने हे कार्यालय राशपला दिल्याचं स्पष्टीकरण दिल्याने त्या विरोधात अजित पवार गटानं म्हणजेच राष्ट्रवादीनं प्रश्न उपस्थित केलाय. अजित पवार गट हाच खरा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे असा निवडणूक आयोगाने या आधीच निर्णय दिलेला असताना लोकसभा सचिवालयाने असा निर्णय का घेतला असा प्रश्न अजित पवार गटाकडून विचारण्यात आला असून आता या मुद्द्यावर दोन्ही गटांमध्ये नवा वाद निर्माण झालाय. अठराव्या लोकसभेच्या कार्यकाळाकरिता विविध पक्षांना सचिवालयाकडून कार्यालयाचं वाटप करण्यात आलंय. दरम्यान महाराष्ट्रातील शिवसेना आणि शिवबाठाला संविधान सदनमध्ये परस्परांच्या शेजारी कार्यालय देण्यात आलेली आहेत. आपण पाहतोय तर आपल्यासोबत बोलण्यासाठी राष्ट्रवादीचे प्रवक्ता उमेश पाटील हे जोडले गेलेले आहेत. उमेशजी, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
हो, पोचतोय, बोला.
तर संसद भवनातील जे कार्यालय आहे त्याच्यामध्ये आता राष्ट्रवादी आणि राशपमध्ये नवा वाद निर्माण झाल्याचा पाहायला मिळालेला आहे, कारण कार्यालय हे राशपला दिल्याने वादंग निर्माण झाला आहे. यावर आपली प्रतिक्रिया?
हे संसद सचिवालयाचा तो निर्णय आहे आणि त्या ठिकाणची नियमावली जी काय सांगते त्या पद्धतीनं संसद सचिवालय निर्णय घेत असतं.
जी
या संदर्भामध्ये विधिमंडळ सचिवालय किंवा संसद सचिवालय या ठिकाणचे सर्वाधिकार हे लोकसभेच्या अध्यक्षांना त्या ठिकाणी असतात, राज्यसभेमध्ये त्या ठिकाणच्या सभापतींना ते अधिकार असतात.
जी
त्यामुळे ती नियमा नियमावली नेमकी काय सांगते हे तपासून बघावं लागेल. वाद घालण्यामध्ये काही त्यामध्ये तथ्य नसतं. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे जवळपास आठ खासदार त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत, त्यामुळे त्यांचं त्यांना त्या ठिकाणी कार्यालय मिळणं अपेक्षितच आहे. इतर जे कुठले पक्ष असतील त्यांना त्यांच्या त्यांच्या ताकदीप्रमाणे त्या ठिकाणी रिप्रेझेंटेशन असतंच.
जी
कार्यालय हे वादाचा मुद्दा होऊ नये असं माझं मत आहे.
जी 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 मात्र राष्ट्रवादीचं चिन्ह आणि पक्षाचं नाव हे खरं तर आता तुमच्याकडे आहे, राष्ट्र म्हणजेच अजित पवारांकडे आहे, तर हा निर्णय पटतोय का तुम्हाला?
बघा, चिन्ह आमच्याकडे आहे, पक्ष आमच्याकडे आहे, त्याच्या संदर्भामध्ये अजून हा सर्व विषय जो आहे तो न्यायालयाच्या निर्णयाच्या अधीन आहे. आणि असं असतानाही आपल्या देशामध्ये लोकसभेच्या निवडणुका झाल्या, दोन्ही पक्षांनी स्वतंत्रपणे, म्हणजे एकच पक्ष आहे तसं तर, परंतु त्यांनी स्वतंत्रपणे निवडणुका लढवल्या आणि आता ते एकमेकाच्या विरोधातही निवडणूक लढवल्या.
जी
त्यामुळं नाम नाव साधर्म्याशिवाय दुसरं काही त्याच्यामध्ये आता राहिलेलं
उमेशजी उमेशजी जरा तुम्हाला थांबवते. राशप प्रवक्ता सूरज चव्हाण हेही जोडले गेलेले आहेत. सूरज सूरज सर, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
हो, पोहोचते.
जी, आता संसद भवनातील जे कार्यालय आहे ते राशपला देण्यात आलेलं आहे, म्हणजेच तुम्हाला देण्यात आलेलं आहे, तर यावर आपली प्रतिक्रिया, कारण राष्ट्रवादीकडून या निर्णयावर कुठेतरी आक्षेप घेण्याची घेण्याची शक्यता आहे.
राष्ट्रवादी, मूळ राष्ट्रवादी जर म्हणलं तर अजितदादाला निवडणूक आयोग असेल किंवा सुप्रीम कोर्टामध्ये त्याच्याबद्दल सुनावणी चालू आहे. निवडणूक आयोगाने अधिकृतपणे पक्षाची नेतृत्व करण्याची जबाबदारी ही अजितदादांकडे दिलेली आहे आणि ते जे ऑफिस तिथं आम्हाला अलर्ट झालेलं आहे ते मूळ राष्ट्रवादीला अलर्ट झाले, त्याच्यामुळं कोण काय आक्षेप घेतं याच्यापेक्षा संविधानिकरित्या ते आम्हाला भेटलेलं आहे.
जी
तिथं कुठेही राजकीय दबाव न आणता किंवा संविधानिक पद्धतीने ते आम्हाला भेटलेले. कोण काय आक्षेप घेते त्याला कायदेशीर उत्तर आमच्याकडनं सुद्धा दिलं जाईल किंवा कायदेशीर आमची बाजू त्या ठिकाणी मांडली जाईल.
जी मात्र सूरजजी, माझं असं म्हणणं आहे की आता म्हणजे शक्यता अशी असू शकते की अजित पवारांना राष्ट्रवादीचं चिन्ह आणि पक्षाचं नाव हे दोन्ही देण्यात आलेलं आहे आणि दुसरं म्हणजे जे कार्यालय आहे संसद भवनातलं ते तुमच्याकडे आहे, तर यावर आपली प्रतिक्रिया काय वाटतंय?
संसद भवनातलं कार्यालय ही पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे दिलेलं आहे.
जी
त्या राष्ट्रवादीला नव्यानं मान्यता देण्यात आलेली आहे, त्याला नवीन नाव नवीन चिन्ह त्यांना देण्यात आलेले. त्यांनी तशा पद्धतीची मागणी केली तर संसद भवनात त्यांनाही कार्यालय दिलं जाईल. पण ते जे तिथलं कार्यालय आहे ते मूळ राष्ट्रवादी म्हणजे अजितदादांना देण्यात आलेलं आहे. त्यावर कुणी आक्षेप घेतला तरी त्याला तशाच कायदेशीर उत्तर आम्ही सुद्धा देऊ.
जी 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 उमेश सर, आपली प्रतिक्रिया यावर.
नाही. आमचेच प्रवक्ते आहेत आणि आता त्यांनी सांगितलं ते एकदम बरोबर आहे की त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला निवडणूक आयोगानं अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला अधिकृतपणे मान्यता दिलेली आहे, चिन्ह आमच्याकडे दिलेलं आहे. त्यामुळे जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं म्हणून जे तिथलं संसदेतलं कार्यालय आहे ते साहजिक आहे, ते आमच्याकडेच राहणार आहे. आता राहिला प्रश्न पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, त्यांनी जर कार्यालयाची मागणी त्या ठिकाणी केली असेलच तर त्यांना दुसरं कार्यालय त्या ठिकाणी मिळू शकतं, तो त्यांचा अधिकार पण आहे, त्याला आमची काही हरकत असायचं पण कारण नाही.
जी
यामध्ये प्रत्येक राजकीय पक्षाला त्याच्या त्याच्या रिप्रेझेंटेशन करता त्या त्या ठिकाणी संसदेमध्ये कार्यालय दिलं जातं. हा त्यातला सचिवालयाच्या त्या नियमावलीचा तो भागच आहे, त्यामुळे ह्या काही वादाचा विषय व्हावा असं आम्हाला वाटत नाही.
जी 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 धन्यवाद उमेश सर आणि सूरजजी तुम्ही दिलेल्या प्रतिक्रियेसंदर्भात.